दोन फेरी विजय झाल्यानंतर तिसऱ्या फेरीमध्ये आपला प्रवेश निश्चित केला दोन्ही संघांनी आणि आता खरी मजेदार मॅच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही बलाढ्य ताकदीचे संघ मैदानाच्या आतमध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये ही लढत खेळतील. एका बाजूला आई मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग तर दुसऱ्या बाजूला सिद्धेश्वर 11 डावरी अशी मॅच मैदानाच्या आतमध्ये रंगणार आहे. खरं तर आज 76वा प्रजासत्ताक दिन, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पुढे येऊन पहिलाच बॉल भिरकावून दिलाय, चेंडू जाईल आउट ऑफ the park, सीमारेषा पार. सूरज पवारच्या बॅट मधून आजच्या दिवसातील पहिला दमदार षटकार. आज स्वतः सूरजच्या बॅट मधून पहिला षटकार आलाय. दोन सामने जर का सूरजला पाहिलं तर अगदी शांत होता, त्याचा खेळ शांत ठेवला तरी सुद्धा मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग संघाने त्याला बॅक केलं, त्याच्यावरती विश्वास ठेवला आणि त्याला पुन्हा एकदा सलामीला पाठवला आणि आता गेल्याबरोबर त्यांनी मात्र षटकार लगावलाय. पुढे येऊन सरसवायचा प्रयत्न, फटका तर चांगला आहे, धाव तिथे एक मिळेल. चांगली सुरुवात या तिसऱ्या लढतीमध्ये सूरजनी करून दिली आहे. जिथे आपण पाहिलं तर ही महत्वपूर्ण मॅच आहे, जो संघ जिंकेल तो मात्र बक्षीसपात्र फेरीमध्ये म्हणजेच चिठ्ठीच्या खेळामध्ये दाखल होणार आहे. कोणत्या तरी एका चषकावरती आपल्या गावचं नाव करू शकतो, त्यासाठी इथे या मॅचमध्ये मेहनत फार करावी लागेल, कारण की इकडे सूरज आहे तर इकडे रतन देखील आहे, तिकडे सनी आहे तर तिकडे शिवाजी देखील आहे. अशी मॅच होणार आहे. स्क्वेअर कट केलाय कव्हरच्या डोक्यावरून एक्स्ट्रा कव्हरला डीपला, चेंडू आता जाईल सेकंड बाउन्सला सीमारेषेच्या बाहेर. दमदार चौकार. टीम नाटोशी आपलं सहर्ष स्वागत. अगदी सर्वोत्कृष्ट आयोजन ज्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं या वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशनच्या या संपूर्ण विभागामध्ये आणि त्यांच्या आयोजनाने त्यांच्या संघाची एक वेगळी ओळख निर्माण करून दिली आहे. पुढे सरसवायचा प्रयत्न, ब्लेड कट, इथे मात्र चेंडू बॅटला ब्रश झाला, त्यानंतर गेला डी झोन मध्ये, धाव इथे एक मिळाली. षटकार आला आणि पहिल्या चेंडूवरती तेव्हापासून सूरज पवारचे इरादे स्पष्ट झाले आणि प्रत्येक चेंडूवरती प्रहार करायचा मानस त्यांनी मनामध्ये सेट केलाय.
इथे मात्र कॉपिंग क्रीजच्या आतमध्ये एक टप्पा खाल्ला, त्यानंतर चेंडूनी वेग धारित केलाय. दुसऱ्या धावेसाठी जागा सोडली होती सनीनी, परंतु ती धाव नाकारली. Last one ball to go. धावफलक इथे 13 याच्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. 13च्या घरामध्ये शेवटचा बॉल पहिल्या षटकातला. संभाजी बॉलिंग ट्रॅकवरती चौकार षटकार आले, परंतु त्यांना आता इथे विकेट मिळवावी लागेल. हो, वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाहीये. शेवटचा बॉल येतोय निर्धाव, षटकाशी होते समाप्ती. अखेरीस धावा धावफलकावरती 13 बिनगडी बाद संघ मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग. राजू ओव्हर नंबर 2 मध्ये 3 षटकांचा महत्वपूर्ण सामना, टार्गेट चांगला सेट करावा लागेल. पुढे येऊन सरसवायचा प्रयत्न होता, पंचांना मात्र प्रश्न विचारले नक्कीच, परंतु निर्धाव चेंडूची समाप्ती झाली. पंचांचे विनोदजी भगत सर, त्याचबरोबर मुख्य पंच महेशजी मिसाळे सर, नवी मुंबईच्या क्रीडा क्षेत्रामध्ये अगदी नावाजलेले आणि अनुभवी पंच म्हणून ज्यांची ख्याती आहे ते दोन पंच आज ऑफिशियल आपल्याला या स्पर्धेसाठी पाहायला मिळत आहेत. पुढे येऊन भिरकावून दिलाय आहे, क्षेत्ररक्षक प्रयत्न करतील तिथे, परंतु बॅलेन्स इथे बॉडी बॅलन्स बिघडला क्षेत्ररक्षकाचा. कॅच तर नक्कीच इथे पूर्ण झाला, परंतु त्या कॅचचा इथे काही फायदा होत नाहीये. इथे तुम्ही प्रयत्न केला तर त्या प्रयत्नांना 100% यश मिळालं तरच तुमच्यासाठी टाळ्या वाजतील, अन्यथा मात्र तुम्हाला इथे बोलणं ऐकून घ्यावंच लागेल. तेच दृश्य आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालं. झेल पूर्ण झाला, परंतु क्षेत्ररक्षक सीमारेषेच्या पलीकडे गेला. बॉल सोबत इथे 6 धावा रेखल्या. पाहत चढ उतार आयुष्यामध्ये आपल्याला नक्कीच चढ उतारला सामोरे जावं लागतं. जशी ओमकारकडून चुकी झाली, ओमकारला थर्ड यार्ड सर्कलच्या आतमध्ये बंदिस्त केलं. त्यानंतर दुसरा क्षेत्ररक्षक आता स्टेट हिटच्या दरम्यान क्षेत्ररक्षण करेल.
इथे फटका फसलाय, पुन्हा एकदा ओमकारला संधी आहे. आता दुसऱ्या प्रयत्नामध्ये झेल खाली निसटतोय. उलटा होता परंतु झेलपर्यंत पोहोचला होता खेळाडू. प्रयत्न चांगला होता ओमकारचा, कॅच ड्रॉप, परंतु धावा इथे मिळाली एक. 20 धावा धावफलकावरती. 2 चेंडूचा इथे खेळ झालाय, 3 चेंडूचा इथे खेळ झालाय.
पहिला 0 आहे ना?
फटका फसलाय, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू जाईल, क्षेत्ररक्षक नाहीये तिथे. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेसाठी जागा सोडली. 2 धावा पूर्ण होतील. 22 धावा धावफलकावरती.
आज लेट होणार आहे यार. तसं झाल्यात मॅच लवकर, अजून एक गट बाकी आहे. झाल्यात झाल्यात, असं म्हणायला गेलं तर लवकर झाल्यात.
आई नवलाई देवी चषक एक दमदार आयोजन आपल्याला पाहायला मिळते आतापर्यंत. व्हाईट बॉलचा इशारा, मान्यवरांची मांदियाळी अगदी काही वेळातच आपल्याला इथे पाहायला मिळेल. भरपूर सारे मान्यवर आवर्जून या स्पर्धेला भेट देण्यासाठी येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये अनेक आपल्याला सत्कार समारंभ आणि अनेक सामने खेळवायचे आहेत. त्यासाठी आता घाई करणं फार गरजेचं आहे. वेग फार होता, हलक्या हाताने दिशा दिली, स्ट्राईक रोटेट करायचा प्रयत्न. इथे विकेटचं पतन होत आहे. सनीला मात्र धावता धावता मैदानाच्या बाहेर यावं लागेल. धावचीतच्या स्वरूपामध्ये सनी बाद होईल.
सागर.
सागर नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. पुढे येऊन भिरकवायचा प्रयत्न, फटका फसलाय. क्षेत्ररक्षक तिथे प्रयत्न करतील परंतु जज इथे प्रॉपर झालेला नाहीये. चेंडूचा अंदाज कुठेतरी चुकला आणि चेंडूने टप्पा घेतला जमिनीवरती. उचलून फेकी करेपर्यंत 2 धावा पूर्ण. दुसऱ्या षटकाची समाप्ती होती. अखेरीस धावा धावफलकावरती 25. एक गडी बाद संघ मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग.
ओव्हर नंबर 3 मध्ये आकाश, कमी गतीचा बॉल हलक्या हाताने फेस करायचा होता, एक धाव मिळते. सूरज अगदी संधीसाठी किती उत्सुक झालाय. बॅटला चेंडू ब्रश व्हायच्या अगोदर त्यांनी मात्र अर्धी क्रीज इथे पार केली होती. बॅटिंगसाठी मात्र तो संघर्ष करतोय, संधीसाठी तो तळमळतोय. फुलटॉस, सागर मात्र आपली जागा सोडतोय. बॅटला चेंडू लागत नाहीये तर इथे जागा सोडलेलं कधीही चांगल्याने. सागर इथे मात्र आपली जागा सोडतोय. 2 चेंडू सागरने फेस केले परंतु त्याचा काय तो पुरेपूर समाचार घेऊ शकला नाही. सागरने मात्र इथे आपली विकेट स्वतः सोडून दिली आणि सागर मैदानाच्या बाहेर येतोय. Sagar back to the dugout. Shreyas नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. अगदी या सीझनमध्ये श्रेयसचा खेळ अफलातून राहिलाय. 6 चेंडू 6 षटकार ज्या खेळाडूने लगावले मोरणा क्रिकेट असोसिएशन मध्ये तोच खेळाडू मैदानाच्या आतमध्ये, परंतु हा चेंडूने शरीराचा वेध घेतलाय. आज संपूर्ण नाटोशी संघ इथे उपस्थित आहे या स्पर्धेसाठी, ज्यांचा खेळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सतशः आम्ही स्वागत करतो. बॅटची वरची कडा, डी झोन मध्ये बॉल, धाव मिळेल 1. चेंडूची पूर्तता करायचा आयोजक कमिटी. अजितदादा पवार इथे चेंडू फेकतायत. चेंडू हातामधून सुटत नाहीये. खरं तर 50 रुपयाचा बॉल आता 105 रुपयापर्यंत पोहोचलाय आणि आयोजन करणं इतकं सोपं नाहीये. अतोनात प्रयत्न, अगदी महिनाभर अगोदर आपले कामधंदा बाजूला ठेवून या आयोजनाची तयारी करावी लागते, तेव्हा कुठं इतकं चांगलं आणि भव्य दिव्य आयोजन आपल्याला पाहायला मिळतं. अरे बॅटने स्ट्रोक तर चांगला आहे. रतनने प्रयत्न केला, रतनने प्रयत्न नक्कीच केला. हा झेल झाला असता परंतु रतनने आपल्या वेगावरती नियंत्रण ठेवलं नाही. अगदी वेगवान गतीने चेंडूच्या खालती नक्की आला. चेंडूने हातावरती टप्पा घेतला, त्यानंतर सरळ सीमा रेषेच्या बाहेर गेला. 6 धावा इथे मात्र धावफलकावरती रेखल्या जातील. आणखीन एक चांगला स्ट्रोक सरळच्या दिशेत, तिथे क्षेत्ररक्षक आहे, चांगलं गॅदर.
2 धावा पूर्ण, तिसऱ्या धावेसाठी जागा नक्कीच सोडली आहे. तिसरी धाव होणार नाहीये. तिसऱ्या धाव घेत असताना फलंदाज बाद श्रेयस. 36 धावा धावफलकावरती आणि 37 धावांचं टार्गेट इथे सेट झाले. 37 धावा बनवायच्या आहेत, 37 धावा मिळवायच्या आहेत. संघ सिद्धेश्वर 11 डावरी. चेंडू असतील तुमच्याकडे 18 आणि तुम्हाला मिळवायच्या 37. चला यानंतरचा होणारा सामना आई मळाईदेवी कुसरुंड, त्याचबरोबर त्यांच्या विपक्ष ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स नाटोशी, JCC Natoshi विपक्ष आई मळाईदेवी कुसरुंड. चला कुसरुंड टीम कॅप्टन आपण या. नाटोशी संघाचे कर्णधार उपस्थित आहेत, आपली वाट पाहिली जाते, आपण या प्लीज. त्याचबरोबर आदरणीय विकास साहेब पवार, त्याचबरोबर महेश साहेब पवार या दोघांचं इथे शुभ आगमन झाले. आपलं आई नवलाई देवी चषकामध्ये सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
रतन आणि शिवाजी मैदानाच्या आतमध्ये, निलेश बॉलिंग ट्रॅक वरती. दुसऱ्या डावाला झाली सुरुवात. पहिलाच बॉल आडव्या बॅटने खेळायचा होता, थांबवलंय रतनने. इथे जर का निलेशने जरी चेंडू सोडला असता डायरेक्ट हिट झाला असता, परंतु रिस्क इथे घेतली जात नाहीये. चांगल्या क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पहिला चेंडू अगदी निर्धाव आला. कमी गतीचा बॉल पुढे येऊन भिरकावलाय. धावा चांगल्या मिळतील इथे, धावा मिळतील 6, 6चा मोहरा. बॉल गेलाय सीमा रेषेच्या पार, आर पार, षटकार. इथे देखील स्क्वेअर कट केलाय, कव्हरच्या डोक्यावरून एक्स्ट्रा कव्हरला डीपला चेंडू दन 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 करत तिथे मात्र अडवला गेलाय. श्रेयसच्या माध्यमातून फेकी होते, धाव तिथे मिळाली, 2 धावा मिळाल्या. मानाईदेवी स्पोर्ट्स कोसरून संघाने नाणेफेकी जिंकल्याने त्यांनी स्वीकारली फलंदाजी. खोलवर टप्प्याचा बॉल खोदून काढत असताना मात्र चांगला स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. सागर तिथे प्रयत्न करेल, परंतु प्रयत्नांना मिळतंय अपयश. बॉल जातोय सीमा रेषेच्या पलीकडे, 4 धावांसाठी होतोय फरार. रतनच्या बॅटमधून दमदार चौकार. हो, इथे मात्र कमबॅक डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळाली. वेग फार होता, त्याला प्रत्युत्तर देऊ शकला नाही रतन. निर्धाव चेंडूची समाप्ती. 12 धावा आतापर्यंत आल्या, चेंडूचा खेळ झालाय 5. हा चेंडू निर्धाव हाताळावा लागेल. या चेंडूवरती रतनला धावा घ्याव्या लागतील. महत्वाचा बॉल आहे.
हो, बॅट तर स्विंग झाली परंतु बॅटच्या रडारमध्ये चेंडू येत नाहीये. वाईड लाईन धरून गोलंदाजी झाली, निर्धाव चेंडू. एका षटकाची झाली समाप्ती. अखेरीस धावा धावफलकावरती 12, बिनगडी बाद संघ सिद्धेश्वर डावरी. धावी ते एकच मिळेल. अक्की माने ओव्हर नंबर 2 मध्ये गेम चेंजर अक्की माने, फिरकीचा हा गोलंदाज सातत्याने कमी धावांचं षटक त्याने हाताळले आणि कमी धावांचे सामने त्याने डिफेंड केलेत, रोखलेत. अशा कामगिरीसाठी अक्की मानेला ओळखलं जातं. कमी गतीचा बॉल स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये, इथे काय घडेल? जयेश मराठे यांनी प्रयत्न केला, थोडी एक्सरसाइजची गरज आहे इथे. अगदी सामना अटातटीचा आणि चुरशीचा होत चाललाय, जिथे येणारा प्रत्येक निर्धाव चेंडू दबाव निर्माण करून देतोय. येणारी प्रत्येक धाव मॅच मात्र थोडी थोडी हलकी करून देते. फिंगर रोल झाले, चेंडू पडल्यानंतर काटा बदललाय, चेंडूने वळण घेतलंय, स्विंग झालाय, स्विंगिंग डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळाली. अक्की माने काय गोलंदाजी करतोय. 3 चेंडू हाताळले, 2 धावा खर्च झाल्या. या पद्धतीच्या चेंडूंची गरज आहे मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग टीमला. रतन मात्र संघर्ष करतोय. रतन पाहतोय चेंडूकडे, चेंडूने टप्पा घेतली, बॅट स्विंग झाली परंतु चेंडूने काटा बदलला. आणखीन एक चांगला बॉल त्याच्यावरती हुक केले. वैभव आहे, वैभव तिथे चुकी करतोय. अगदी ज्या पद्धतीने आपण नदीमध्ये मासा पकडतोय, वैभव तिथे चेंडू पकडतोय. चेंडू सोबत संघर्ष वैभवचा आपल्याला पाहायला मिळाला, परंतु अगदी शेवटच्या क्षणाला वैभवने उचलून फेकी करेपर्यंत एक धाव झाली.
खोलवर टप्प्याचा बॉल सागर आहे तिथे, टप्प्याची वाट पाहतोय सागरने. टप्प्याची वाट पाहायचं नव्हतं, चेंडूकडे धावायचं होतं, चेंडू शरीराने अडवायचा होता. टप्प्याची वाट पाहिली, चेंडूने टप्पा घेतला, उंची गाठली आणि सागरच्या डोक्यावरून सीमारेषेच्या पलीकडे गेला. 4 धावींसाठी चेंडू फरार झाला. 19 धावा धावफलकावरती.
5 बॉल ना,
हो, हा मॅच बॉल होता खरं तर, खरा मॅच बॉल होता, याच्यावरती धावा येणं गरजेचं होतं. आता समीकरण थोडस विस्कटलंय.
6-18 ना.
6 चेंडू 18, 6 चेंडू 18 धावा, 18 धावा 6 चेंडू असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. आणि ते डिफेंड करण्यासाठी, रोखण्यासाठी बकासूर म्हणजेच सूरज पवारने स्वतःच्या हातामध्ये चेंडू सोपवून घेतलाय. स्वतःच्या खांद्यावरती संघाची जबाबदारी त्याने उचलून धरली आहे. परंतु रतन कच्च्या गुरुचा चेला नाहीये. कालच्या दिवसामध्ये अगदी अर्धशतकीय खेळीपासून 2 धावा लांब होता. वैयक्तिक 48 धावांची घणाघाती ज्याची खेळी राहिली. परंतु इथे रतन फसला की काय? सागर चेंडूच्या खालती नो डाऊट चुकी होणार नाहीये. ज्या खेळाडूची भीती होती, नाव ऐकल्यानंतर प्रत्येकाला भीती वाटते, ती भीती मात्र इथे सूरजने पहिल्याच बॉलवरती दूर केली आहे. महत्वपूर्ण खेळाडूचा खेळ इथे संपतोय. पकडलाय सागरने रतनचा झेल आणि संपवला त्याचा खेळ. पहिल्या विकेटचं पतन.
अक्षय.
अक्षय नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. इथे मात्र यॉर्कर होता सटीक. बॅटला ब्रश झाल्यानंतर चेंडू गेला डी झोन मध्ये.
होऊन जाऊ मधनच गाडी.
जोरकस मारायचा प्रयत्न. इथे मात्र कॉपिंग क्रीजच्या आतमध्ये चेंडू गिरक्या घेत असताना यष्टीरक्षक अक्कीने त्याला गॅदर केलंय. धाव मिळणार नाहीये. मॅच समीकरण कुठेतरी विस्कटत चाललंय, दबत चाललंय, जड होत चाललंय. एका बाजूनी वजन जास्त पडतंय आणि ते वजन संघर्षाचं वजन आहे. अगदी ही मॅच तराजूच्या काट्यासारखी इकडे तिकडे झुलत होती, परंतु एका बाजूने संघर्षाचं वजन जास्त पडलंय. आंब्रग टीम कडून इथे संघर्षाचं वजन जास्त पडलंय, त्याच्यात आणखीन एक भर. हा चेंडू त्याच्यावरती भर सोडतोय.
उर्वरित 2 चेंडूचा खेळ बाकी. अगदी एकतर्फी लढत म्हणायला हरकत नाहीये. खोलवर टप्प्याचा बॉल, इथे धाव घेतली जाणार नाहीये, परंतु वैभवच्या हातामधून चेंडू सुटला आणि तिथे तरी सुद्धा धाव थांबवली. आता वैभवला वरडा मिळणार नाहीये कारण की धाव आलेली नाहीये आणि वैभव म्हटल्यावरती प्रत्येकाला भीती वाटते. शेवटचा बॉल येतोय निर्धावानी बक्षीस पात्र फेरीमध्ये जाणारा दुसरा संघ इथे आपल्याला पाहायला मिळतोय. संघाचं नाव आहे आई मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग.